जय शिवराय. आज आपण भेट देत आहोत लोहगड किल्ल्यास. लोणावळ्यानजीक मळवली स्टेशन नजदीक एक दुर्गांची जोडगोळी दिसते. त्यातील मुख्य दुर्ग म्हणजे लोहगड आणि त्याला बळकट आणि संरक्षण करण्यासाठी शेजारी बांधलेला आहे विसापूर. लोहगडाचा इतिहास दोन हजार वर्षापूर्वीचा असल्याचे पुरावे पाहावयास मिळतात. भारतातील पुरातन राजवटींपैकी सातवाहन, चालुक्य, यादव या राजवटींच्या कार्यकाळात त्यांनी राज्य केलेल्या काही किल्ल्यांमध्ये लोहगड किल्ल्यांचा किल्ल्याचा समावेश होतो. प्रथम आपण पोहोचतो गणेश दरवाजाजवळ. गणेश दरवाजा हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे आणि त्यावर गणेशाची मूर्ती पाहावयास मिळतात. अजूनही हा दर दरवाजा भक्कम स्थितीत आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला त्या काळातील तोफा पाहावयास मिळतात आणि पुढे एक शिलालेख दिसतो. या शिलालेखात असं उल्लेख आहे की सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्या बदल्यात त्याच्या वंशजांना लोहगडवाडीची पाटीलकी देण्यात आली होती. लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या वाटेवर बांधलेली चिरेबंदी वाट. अशी रेखीव वाट फार कमी दुर्गांवर पाहावयास मिळते. लोहगडवाडी पार केली की सर्पाकार वाट चालू होते. एकदा का कोणी या वाटेवर पाय टाकला की तो माणूस वर येईस तो पहारेकऱ्यांच्या नजरेआड जात नाही, तो व्यवस्थित हेरला जातो. वाटेवर वेगवेगळे बुरुज, त्यावरून बाहेरून येणाऱ्या माणसावर नजर ठेवता येते. गडावर चालत असताना आपल्याला विविध अशा वैशिष्ट्यपूर्ण रचना पाहावयास मिळतात. आता आपण पुढे जात आहोत शौचकूपांकडे. येथील शौचकूप हे खूप विशिष्ट पद्धतीने बनवलेले आहेत.
येथून वर पाहिल्यास आपल्याला एक बुरुज दिसतो आणि त्या बुरुजाला असणारा दरवाजा आणि तिथून वर जाताना एक मुख्य दरवाजा दिसतो. ह्या दरवाजावर शरभाच्या आकृती पाहावयास मिळतात. ह्या दरवाजानंतर आपण नारायण दरवाजाकडे जातो. नारायण दरवाजाच्या आधी आपल्याला दोन भुयार दिसतात किंवा गुहा दिसतात. ह्या दोन्ही गुहा भात व नाचणी साठवून ठेवण्यासाठी बनवण्यात आल्या होत्या. आणि हा जो नारायण दरवाजा आहे, हा नारायण दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला होता. नारायण दरवाजानंतर आपण पोहोचतो हनुमान दरवाजाजवळ. हा दरवाजा किल्ल्यावरचा सर्वात जुना दरवाजा आहे आणि ही वास्तू किल्ल्याच्या पुरातनत्वाची, पुरातन इतिहासाची साक्ष देत आजही भक्कमपणे उभी आहे. आणि याच्यानंतर आपल्याला इथे पाहावयास मिळते ब्राह्मण टाकी आणि पुढे आपण किल्ल्यावर प्रवेश करतो. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपण राजसदरेसमोर येतो. आज ही राजसदर सिमेंटच्या चौथऱ्याने बनवलेली आहे आणि या राजसदरेवर ब्रिटिशकालीन तोफा पाहावयास मिळतात. थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला हनुमानाचे मंदिर दिसते आणि त्याच्या पाठीमागे एक भग्नावस्थेत असलेलं शिवलिंग.
परंतु याच हनुमान मंदिराच्या समोर एक शिवमंदिर आहे. हे गडावर असणारं एकमेव शिवमंदिर आहे. ह्या मंदिरात एक पिंड आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं होतं. जेव्हा हा किल्ला स्वराज्यात आणला तेव्हा हे मंदिर बांधलं गेल्याचं सांगितलं जातं. शिवमंदिरापासून थोडे पुढे सरळ चालत गेल्यावर एक छोटेसे तळे आहे. हे तळे अष्टकोनी आहे. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके देखील आहेत. हे पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोत आहेत. तसेच ह्याही व्यतिरिक्त तेथून पुढे पंधरा वीस मिनिटं चालत गेल्यावर एक मोठे तळे आढळते. हे तळे नाना फडणवीसांनी बांधले होते आणि हे तळे सोळा कोनी आहे. सोळाशे सत्तावन्नमध्ये महाराजांनी कल्याण भिवंडी परिसर जिंकल्यानंतर लोहगड विसापूर हा सुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. परंतु नंतर सोळाशे पासष्टला पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला आणि पुन्हा सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी किल्ला परत स्वराज्यात आणला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडावर आणून ठेवली होती आणि त्यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड कान्होजी आंग्रे यांस दिला आणि सतराशे वीसमध्ये आंग्र्यांकडून तो पेशव्यांकडे आला आणि सतराशे सत्तरमध्ये नाना फडणवीसांचा सरदार जावजी बांबळे यांनी तो आपल्या ताब्यात घेतला. नानांनी किल्ल्यांचे बांधकाम आणखीन मजबूत करून घेतले. गडावर जशा मुख्य आकर्षक वास्तू पाहावयास मिळतात त्याचप्रमाणे पुढे जाऊन आपण येतो विंचू कड्यावर. हा विंचू कडा किंवा विंचू काटा विंचूच्या नांग्यासारखी दिसणारी ही कडा अति लांब आहे, म्हणून यास विंचू कडा किंवा विंचू काटाही म्हणतात. विंचू काटा हा पंधराशे मीटर लांब आणि तीस मीटर रुंद अशी डोंगराची सोंड आहे. विंचू काट्यावर जाण्यासाठी एक टप्पा उतरून पलीकडे जावे लागते. गडावरून पाहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणून याला विंचू काटा म्हणतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आहे. गडाच्या आजूबाजूचा परिसर न्याहाळण्यासाठी या विंचू काट्याचा उपयोग होत असावा. विंचू काट्याचा खालचा संपूर्ण भूभाग हा जंगलाने वेढलेला आहे. विंचू काट्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला शेवटी चिलखती बुरुज पाहावयास मिळतोय. हल्ल्याच्या दृष्टीने नाजूक अशा ठिकाणी हे बुरुज असतात, म्हणजेच गडाला घातलेले चिलखतच. चिलखती बुरुज म्हणजे नेहमीच्या बुरुजाला बाहेरून अजून एका बुरुजाने संरक्षण म्हणजे चिलखती बुरुज. चिलखती बुरुज म्हणजे अतिशय संरक्षणात्मक आणि अप्रतिम अशी ही बांधणी ह्या लोहगडावर सुद्धा पाहावयास मिळते. विंचू कड्याच्या खाली तुम्हाला घनदाट जंगल पाहावयास मिळेल, म्हणजेच संरक्षणाच्या दृष्टीने ही विंचू कडा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. इथून पुढे तुम्ही परत फिरून मागे चालत आल्यानंतर तुम्हाला अजूनही रस्त्यात पाण्याचे टाक किंवा छोट्या गुहा पाहावयास मिळतील आणि आपण तिथून आपण पोहोचतो ते लक्ष्मी कोठीजवळ.
लक्ष्मी कोठी म्हणजे लोहगडावर राहणारे राजेशाही लोकांसाठी ही बांधलेली एक इमारत आणि त्यामुळेच ह्या इमारतीला लक्ष्मी कोठी असे नाव देण्यात आले. गडावरील बहुतेक इमारती भग्नावस्थेत आहेत, परंतु लक्ष्मी कोठी ही एका गुफेप्रमाणे असल्यामुळे ते अजूनही व्यवस्थितरित्या शाबूत आहे. पुढे जाऊन आपण दुसऱ्या एका गुहेजवळ येतो. ही गुहा म्हणजेच ही घोड्यां बांधण्यासाठी असणारी पागा आजही सुस्थितीत आहे. त्यानंतर आपण पुढे आपण बाहेर पाहिल्यास अनेक छोटे मोठे अवशेष पाहावयास मिळतात, म्हणजेच इथे असणाऱ्या उद्ध्वस्त इमारतींचे जोते पाहावयास मिळतात. आणि तिथूनच पुढे आपण राजसदरेजवळ येतो आणि राजसदरेवर येताना आपल्याला विसापूर किल्ल्याचे दर्शनसुद्धा होते. जर व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.